सगळ्या पत्रकारांचे आभार मानतो की तुम्ही आज आमच्या घरी पत्रकार परिषदेसाठी आलात सर्वप्रथम सुरुवात करताना ही प्रेस कुठच्याही राजकीय व्यक्तीला किंवा कोणालाही टीकात्मक प्रेस नाही आहे ही मटकर कुटुंबियांकडून घेतण्या घेण्यात आलेली प्रेस आहे ह्यात आम्ही आदरणीय मटकर साहेबांनी त्यांच्या आमदारकीच्या टम मध्ये किंवा जनसेवा काय केली आणि कशी केली आणि मटकर मॅडम जे आता नगराध्यक्ष पदाच्या कॅन्डिडेट आहे त्यांचा रोडमॅप कसा असणार आहे हे आम्ही मटकर कुटुंबियांच्या वतीने तुम्हाला सांगण्यासाठी ही, ही प्रेस आहे तर कोणाही वर टीका न करता सगळ्यांचा आदर ठेवून आम्ही या प्रेसला सुरुवात करतो सुरुवातीला सांगायचं असं आहे की हल्लीच्या माध्यम माध्यमांच्या थ्रू आम्ही ऐकतो जसं की ठराविक लोकांनी सावंतवाडीचा विकास केलाय तर तो विकास किंवा त्या विकासाचा आदर ठेऊन मी मला हे सांगायचं की आदरणीय मटकर साहेबांनी या सावंतवाडी शहरासाठी या सावंतवाडी तालुक्यासाठी किंवा विधानसभा मतदारसंघासाठी काय काय केलं जेणेकरून मटकर साहेबांच्या स्मृतींना आम्ही रिस्पेक्ट देऊ आणि ह्या माध्यमातून जनतेलाही समजेल की मटकर कुटुंबियांनी आणि मटकर कुटुंबियांवरती विश्वास ठेवणाऱ्या लो जवळच्या लोकांनी ह्या शहरासाठी काय काय विकास केलेला आहे तर सुरुवातीला जे आपलं पाणी पुरवठा जो महत्वाचा मुद्दा आहे त्याच्याबद्दल बोंद्रे साहेब तुम्हाला सांग सर्वप्रथम पत्रकारांचे सरुपत्त आभार एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली पहिले निवडणूक जिंकून आले आणि पहिल्या निवडणुकीच्या वेळी त्यावेळी त्यांच्या विरोधात होते त्यावेळी ते शिवरामराजे बोलले त्यावेळी त्यांचं चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी पहिला त्याचवेळी आम्ही राजकारणात आलो होते आधी दोन महिने आम्हाला त्याच्यात फार काय महत्व पण एक समाजवादी पक्षाच्या आम्ही जवळ होतो त्यावेळी आणि त्यापासून आम्ही तिथे काम करायला सुरुवात केली आणि ज्यावेळी पहिल्यांदा ते निवडून आले त्याच्यानंतर त्याने कामाला सुरुवात केली आता कशा जसं गाड्या वगैरे होत्या तशा गाड्या नव्हत्या त्यावेळी एस टी सुद्धा स्वतः म्हणजे वेळकी दोडामारला जायचं असं इष्टीने जात होते क्वचित गाड्या होत्या अशा पद्धतीने त्याने पायी जाऊन सगळीकडे जाऊन प्रचार केला आम्ही त्यावेळी प्रचाराला होतो आणि त्यानंतर सर्वात महत्वाचा प्रश्न होता तो सावसीटतील पाण्याचा प्रश्न पाण्याचा प्रश्न फार गंभीर होता त्यावेळी पाणी नव्हतं म्हणजे त्यांनी पहिल्यांदा जे आता पाण्याकोण धरण योजना आहे ती त्यांनी पहिल्यांदा सुरुवात केली चौऱ्याहत्तरपासून ज्यावेळी त्याने सुरू केल्या त्यानंतर जवळजवळ ऐंशीमध्ये पर्यंत ते काम त्याचं त्यांनी हे केलं आणि मोठ्या प्रमाणात म्हणजे ज्या आज सावंतडीला पाण्याची टंचाई भासत नाही त्याचं कारण म्हणजे पाण्याकोंड धरण योजना त्याच्यासाठी खूप प्रयत्न केले पुण्याच्या कॉन्ट्रॅक्टरने त्यावेळी काम केलं होतं आणि गव्हर्नमेंटच्या याच्यात त्यावेळी सिमेंटचा सुद्धा फार पुरवठा नव्हता तर स्पेशल विधानसभेमध्ये सांगून त्यांनी सावंतवाडीच्यासाठी सिमेंट बाहेरचं सिमेंट नाही इम्पोर्टेड सिमेंट आणून त्यांना दिला आणि त्यावेळी पाळणे कोण जेव्हा पूर्ण केलेली आहे आज जे पाण्याचा प्रश्न आपल्याला भेडसावत नाही आता नवीन पद्धतीने पुढे त्याची डेव्हलपमेंट होऊ शकेल परंतु या पाण्याच्यासाठी जेवढे प्रयत्न केले तेवढे दुसरे कुणी केले नव्हते आणि आज जे आपल्याला पाण्याची टंचाई भासत नाही त्याचं एकमेव प्रमुख कारण मी जायन मटकर हे असे प्रश्न बरेचसे या सावंतवाडी शहरासाठी या सावंतवाडी संस्थानासाठी आदरणीय मटकर साहेबांनी केलं त्याच्यातच जिल्हा न्यायालय हे आदरणीय मटकर साहेबांनी सावंतवाडीत आणलं त्याच्यात सोबत विडी कामगार आणि आपल्या नगर परिषदेचे जे कामगार आहेत त्यांची संघटना स्थापन करून त्यांचे प्रश्न हे आदरणीय मटकर साहेबांनी तेव्हा सोडवले आणि एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे अठ्याहत्तर हे टम आमदार त्यावेळी जनता दल ह्या विरोधी लाटेनी अं एका पक्षाचा बालेकिल्ला असताना मटकर साहेब निवडून आले आणि त्यावेळी ही समाज उपयोगी कामं ही मटकर साहेबांनी के स्व केलेली आहे ह्याच गोष्टीच्या पार्श्वभूमीवर काही अशी पण कामं त्यांनी केलेली की अं धान्य भाव वाढ विरोधी त्यांनी सत्याग्रह केलेला सावंतवाडी संस्थान विलनीकरण व्हावं यासाठी त्यांनी सत्याग्रह केलेला आणि ह्या गोष्टींसाठी त्यांना अक्षरशः कारागृह पण भोगावा लागलेला आहे ला त्यामुळे मटकरांनी या शहरासाठी केलेलं काम हे खूप सॅक्रिफायसिसनी किंवा व्यथांनी हो हे केलेलं होतं आणि तीच सेवेचा वारसा तोच सेवेचा वारसा आज आम्ही कुटुंबीय पुढे नेतो येणाऱ्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी बरेच प्रसारमाध्यमांना आम्हाला गोष्टी येतात की एका ठराविक काही लोकांनीच फक्त सावंतवाडीचा विकास केला तर तसं नाहीये हे शहर डेव्हलप व्हायला हे शहर आता आहे तिथे उभं राहायला खूप कुटुंबियांनी आपले सॅक्रिफायसेस केलेले आहेत खूप कुटुंबियांनी आपले आंदोलनात्मक पावित्रा म्हणा किंवा अन्य काही रिसोर्सेस या खूप कुटुंबियांनी शहर उभं करायला वापरलेले आहे त्याच्यातच लोक आता आम्हाला विचारत आहेत की तुम्ही मटकर मॅडम जेव्हा निवडून जातील तेव्हा तुम्ही विकास कराल पण तो कसा करा काही मुद्दे आपण सहजच मध्ये लोकांच्या बघतो की असा असा विकास होणार आहे असा असा विकास होणार आहे पण आता लोक प्रश्न विचारतात की बाबा हा विकास कसा होणार आहे आम्हाला त्याचा रोडमॅप द्या तर काही मुद्दे मी आज तुमच्याकडे रोडमॅप स्वरूप दाखवणार आहोत सर्वप्रथम स्वच्छते बाबतीतल्या मुद्द्यांवर आज आम्ही युवकांच्या टीमनी खूप टेक्नॉलॉजिकल डेव्हलपमेंट कसं होईल आणि ह्याची ह्याचा प्रश्न सावंतवाडीत आपण कसा सोडू टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून हे आम्ही रोडमॅप तयार केलेला आहे तर डास निर्मूलन डास निर्मूलन हा विषय घेऊन बरेच जण आता ह्याच्यासाठी उतरलेले आहेत ते करताना डास निर्मूलन बाबा कसं व्हावं तर डास निर्मूलनाचा बीजवाडी आणि नांदेड पॅटर्न आम्ही स्टडी केला आणि तोच पॅटर्न आम्ही आता जेव्हा मटकर मॅडम निवडून येतील तो पॅटर्न आम्ही सावंतवाडी शहरात राबवणार आहोत त्याच्यानंतर गटार अंडरग्राऊंड गटार योजना जी आहे त्या संदर्भात सुद्धा कसे बाबा आपण ते करू शकतो हो या संदर्भात आपण जो नांदेड पॅटर्नच आहे नांदेड स्मार्ट सिटी आहे त्या पॅटर्न वाईज आपण गेलो तर डास निर्मूलन झिरो होईल अक्षरशः केंद्रीय स्वच्छता मंत्रालयाने ह्या नांदेड पॅटर्नचा पॅटर्न हा देशात दिलेला आहे आणि ह्या नांदेड पॅटर्नवरनं शून्य डासांची पैदायी अक्षरशः ह्या टक्केवारीमध्ये आज भारत देशांनी फॉलो केलेला आहे तर तो पॅटर्न आम्ही सावंतवाडीत कसा राबवू यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत त्याच्या पुढे रिंग रोड जो अं रिंग रोडचं झालेलं तो रिंग रोडचा प्रोजेक्ट आणि सावंतवाडी नगर परिषदेचं जॉईंट वेंचर आहे तो खरा म्हणजे सावंतवाडी नगर परिषदेच्या आरक्षणाच्या मुद्दे म्हणजे त्या रिंग रोडच्या आरक्षणाच्या याच्यावर सावंतवाडी नगर परिषदेच्या ऑडिट मध्ये हा प्रोजेक्ट दरवर्षी सामील केला जातो तरी सुद्धा हा प्रोजेक्ट का नाही झालेला आहे ह्या प्रोजेक्टचे फंड्स तत्कालीन मंत्रालयाने आपल्याला दिलेले आहेत पण ते कुठे अडकले आहेत हा प्रोजेक्ट कसा करता येईल ह्यावर आम्ही भर देऊ त्याच्यानंतर मत्स्य मत्स्यालय होणार होतं आपल्या डोंगराच्या आप खाली त्याचे पैसे माझ्या मते जिल्हा नियोजनकडनं थोडेसे आलेले आहेत पण तो प्रोजेक्ट आता मत्सालय झालेला आहे आपल्याला केसरीला मग तो प्रोजेक्ट बाबा दुसरीकडे त्या पैसे वळवता येईल का कारण काय सावंतवाडी शहर ते नरेंद्र डोंगर ह्या ह्याच्यात जो रोपवे होणार होता ही रोपवेची संकल्पना सर्वात प्रथम मटकर साहेबांनी सावंतवाडीसाठी दिली होती आणि हाच रोपवेचा प्रोजेक्ट जो आता लोकांकडनं त्या रोपवे प्रोजेक्टची मागणी होते तो रोपवेचा प्रोजेक्ट बाबा आपल्याला कसा करता येईल ह्यावर आम्ही भर देणार आहोत प्लस जे नरेंद्र डोंगर वरती उद्यान आहे त्याचे पण जनक हे आदरणीय मटकर साहेब होते तर त्या रोप वे थ्रू किंवा अजून पर्यटन दृष्ट्या कसा आपण डेव्हलप करू यावर आमच्या युवकांचा अभ्यास चालू आहे आणि तो लवकरात लवकर आम्ही करू आज आपल्याकडे सावंतवाडी दोडामार्ग वेंगुर्ल्यात पावसाची सरासरी बाकीच्या तालुक्यांपेक्षा जास्त आहे त्याच्यामुळे दरवर्षी आपल्याला रस्ते खड्डे रस्त्यांवरचे खड्डे किंवा रस्ता कॉन्क्रीट सगळं जाणं किंवा डांबरीकरण कमी होणं हे प्रॉब्लेम्स आपण खूप फेस करतो ह्याच्यावर सुद्धा अनेकांनी सांगितलेलं आहे की आम्ही रस्ता डांबरीकरण करू एक्सवाय झेड करू पण त्याच्यावर ठोस पावलं कोणीच कोणी उचलली गेली नाही तर ह्याच्यावरचा नवीन पॅटर्न जो आलाय की रस्त्यांमध्ये प्लॅस्टिक वेस्ट वापरणं आणि रस्ते सिमेंटचे एका आधुनिक टेक्नॉलॉजी सीएमई जी पी टी एस अशी एक टेक्नॉलॉजी आहे ती करताना हे रस्ते परत आपल्याला दरवर्षी रिन्यू करायची गरज नसते एकदाच रिनोवेशन होतं पाच सहा वर्षांनी अशा आधुनिक सोयी सुविधा सावंतवाडीकरांना देण्यासाठी आम्ही युवक प्रयत्नशील आहोत त्याच्यासाठी ही आज प्रेस घेतली गेली आहे आणि याच्यापेक्षा अजून सुंदर रोडमॅप हा आमच्या युवकांच्या टीमकडनं तयार झालेला आहे आणि जो आम्ही तो अंमलात आणू निवडणुकीनंतर जो काय निकाल सावंतवाडीकर आम्हाला देतील त्याच्यानंतर आम्ही तो अंमलात आणू तर हा रोडमॅप मी तुम्हाला सांगितला आदरणीय मटकर साहेबांनी जे काय सॅक्रिफायसिस या शहरासाठी केलेले आहेत ते पण आम्ही तुम्हाला सांगितले ह्याच्यानंतर माझी तुम्हाला सगळ्या वाडीकरांना एक भावनिक साध असेल की आज मटकर मॅडम ज्या उभ्या राहिलेल्या आहेत किंवा सीमा ह्या शब्दाला हे करून की सावंतवाडी ओळखते ह्याच सावंतवाडीनी ह्याच विजयश्रीनी एक दोनदा आमदार निवडून दिलाय मटकरांना आणि त्या मटकरांना सावंतवाडीकरांनी आपुलकीने पप्पा म्हटलेला आहे तसंच भविष्यात जर नगराध्यक्ष पदाची धुरा सावंतवाडीकरांनी आम्हाला दिली तर त्यांना नगराध्यक्ष मॅडम न म्हणता सीमा ह्या आपुलकीच्या शब्दांनी आपल्याला संबोधित करतात लोक तर हे सांगण्याचं सा भावनिक कारण म्हणजे ह्या शहराशी मटकरा कुटुंबियांची नाळ खूप जोडली गेलेली आहे आज मटकर कुटुंबीय हो, देवाच्या कृपेने लोकांना आपलेसे वाटतात आपुलकीचा वाटतात ही पत्रकार परिषद सुद्धा आज आपण घरी घेतो कारण काय हे घर लोकांसाठी चोवीस तास खुलं असतं लोकांसाठी धावून येणारं कुटुंब म्हणून आज आमच्याकडे बघितलं जात ज्या कुटुंबाने तत्कालीन आमदार मटकर साहेबांनी अक्षरशः सा गोळीबार अंगावर झेललेला आहे ह्या सावंतवाडी शहराच्या विकासासाठी त्याच कुटुंबातला आज समाजसेवेचा वारसा घेऊन मटकर मॅडम नगराध्यक्ष पदासाठी उतरलेले आहे आणि हीच माझी तुमच्या सावंतवाडीकरांकडून अपेक्षा आहे की ह्या मटकर कुटुंबियाला पुन्हा तुमच्या सगळ्या से, लोकांची सेवा करायची पुन्हा हे शहर विकसित कसं होईल राजकारण समाजकारण हे सगळ्या गोष्टी घेऊन सगळ्यांना सोबत घेऊन सगळ्या घटकांना सोबत घेऊन हे शहर विकसित कसं होईल ह्यावर भर देण्याचा आमचा पावित्र्य आहे कोणावरही टीकात्मक राजकारण न करता विकासात्मक राजकारणाचं धोरण हे मटकर कुटुंबियांनी ठेवण्याचा एक प्रयत्न केला त्यामुळे मी एक नातू म्हणून एक मुलगा म्हणून मटकर कुटुंबियांच्या वतीने आणि मटकर कुटुंबियावर विश्वास ठेवणाऱ्या माणसांच्या वतीने त्यांचा प्रतिनिधी म्हणून तुम्हाला सगळ्यांना एक भावनिक साथ घालतोय की आज तुम्ही सगळ्यांनी आईवर माझा विश्वास ठेवा विकास काय असतो हे तत्कालीन आमदार मटकर साहेबांनी दाखवलेलं प्लस अजून तो कसा दृढ होता येईल हे आज नगराध्यक्ष पदाची धुरा जर आम्हाला सावंतवाडीकरांनी दिली जनतेने दिली तर आम्ही नक्कीच दाखवू त्यासाठी ही आज प्रेस मी आयोजित केलेली तुम्ही सर्व पत्रकार आलात लोक आली मी तुमच्या सगळ्यांचा आभारी आहे